नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आहे स्कंद षष्ठी. तर दर महिन्याच्या शुक्ल पक्षातील षष्ठी तिथीला स्कंद षष्ठी व्रत केलं जातं, कारण ही तिथी भगवान कार्तिकेय यांची जन्मतिथी आहे. म्हणून या महिन्यामध्ये हे व्रत अकरा जुलै दोन हजार चोवीस या दिवशी येत आहे. तर आपल्या मुलांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी हे व्रत केलं जातं. ज्या मैत्रिणींना माझ्या अशी इच्छा आहे की त्यांना पुत्रप्राप्ती व्हावी किंवा संतान प्राप्ती व्हावी, त्यासाठी त्या खूप प्रयत्नसुद्धा करत आहेत, पण त्यामध्ये त्यांना यश मिळत नाही आहे. तर यासाठी आजचा हा दिवस अतिशय चांगला दिवस, शुभ दिवस असा मानण्यात येतो. म्हणून या दिवशी तुम्ही जे काही व्रत कराल त्या द व्रताचं तुम्हाला निश्चितच फळ मिळेल आणि संतान प्राप्तीसुद्धा होईल. तर हे व्रत कसं करायचं, कधी करायचं आणि या व्रतासंदर्भातची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मैत्रिणींनो, स्कंद षष्ठीच्या तिथीला भगवान शिवांच्या ज्येष्ठ पुत्राची म्हणजेच कार्तिकेयची पूजा केली जाते. कार्तिकेयचं एक नाव स्कंदकुमार आहे, म्हणून देवीचंही एक नाव स्कंदमाता असं आहे. देवी पार्वती जसं आपल्या दोन्ही पुत्रांचे लाड करते, त्यांचा प्रेमाने सांभाळ करते व त्यांना यशस्वी होण्याचा आशीर्वाद देते, त्याचप्रमाणे प्रत्येक मातेला आपल्या पाल्याचा विकास व्हावा आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं असं वाटत असतं. आणि यासाठीच धर्मशास्त्रामध्ये स्कंद षष्ठी व्रत सांगण्यात आलेलं आहे. तर हे व्रत कसं करावं बघा. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते, श्री भगवान शिवशंकर व पार्वती माता यांचे ज्येष्ठ सुपुत्र म्हणजे कार्तिक स्वामी महाराज होय. त्यांना कार्तिकेय, कार्तिक स्वामी, मयुरी, कंदस्वामी असं सुद्धा म्हटलं जातं. तर स्कंदकुमार म्हणजे श्री कार्तिक स्वामी देवता आपल्या श्री स्वामी माऊली, गुरुमाऊली यांनी रचलेल्या नित्यसेवा ग्रंथामध्ये या कार्तिक स्वामींचे मुलांची बुद्धिशक्ती, स्मरणशक्ती वाढून अभ्यासात पूर्ण यश मिळवण्यासाठी प्रज्ञावर्धिनी हे स्तोत्र दिलेलं आहे बघा त्या पुस्तकामध्ये. तर हे कार्तिक स्वामी म्हणजे गणपती बाप्पांचे भाऊ व भगवान शंकरांचे सुपुत्र आहेत. तर आजच्या या दिवशी एका भयंकर राक्षसाचा वध केला होता आणि यावेळी षष्ठी देवी मातेनं त्याचं संरक्षण केलं होतं. ही देवी माता आपल्या बालकांचं रक्षण करणारी माता आहे, म्हणून आज तिची व कार्तिक स्वामींची पूजा सेवा करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कार्तिकेय शंकर आणि पार्वतीचा मोठा मुलगा तर गणपतीचा मोठा भाऊ आहे आणि हा देवांचा योद्धा सेनापती होता. आणि या कार्तिक स्वामींच्या पत्नीचे नाव षष्ठी देवी असं आहे बघा मैत्रिणींनो.
तर या स्कंदषष्ठी या दिवशी कार्तिकेयाचा जन्म झाला असं सुद्धा मानलं जातं. तर वर्षातील ज्या ज्या दिवशी शुक्ल पंचमीच्या दिवशीच षष्ठी असते आणि त्या दिवशी स्कंदषष्ठी असते असं मानतात. तर अन्य षष्टींना देखील स्कंदषष्ठी असू शकते. तर आज ही तिथी आहे, तर या दिवशी आपल्या वंश सातत्य राहावं किंवा आपल्या मुलाबाळांची प्रगती व्हावी, त्यांना दीर्घायुष्य मिळावं आणि आपल्याला संतान नसेल पुत्र प्राप्ती व्हावी अशी आपली इच्छा असेल तर ही इच्छा हे व्रत करून निश्चितच तुमची पूर्ण होऊ शकते. तर या षष्ठी देवीचे आशीर्वाद म्हणून जन्मलेल्या बाळाला बाळाला लाभतात आणि त्याचं दीर्घ आयुष्य लाभून त्याचे जीवन सुखकर होतं. म्हणून आपण या दिवशी षष्ठी स्तोत्राचं पठण करायचं. ज्या पतीपत्नींना पुत्रप्राप्ती हवी आहे त्यांनी काय करायचं, पुत्रप्राप्तीकरता षष्ठी स्तोत्र आज तर वाचायचंच, परंतु दररोज हे वाचायचं आहे. हे स्तोत्र तुम्हाला दिंडोरी प्रणित मार्गातील नित्यसेवा या ग्रंथामध्ये आ असेल तिथे मिळेल तुम्हाला. तर हे त्या पुस्तकामधून तुम्ही नित्यनियमाने एक वेळा तरी वाचायचं आहे, पती किंवा पत्नीने पुत्रप्राप्ती हवी असेल तर. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे हे व्रत कसे करावे. तर या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचं, सर्वप्रथम सूर्याला अर्घ द्यायचं, त्याच्यानंतर कार्तिक स्वामींच्या प्रतिमेचं पूजन करायचं. जर तुमच्या घरामध्ये फोटो किंवा मूर्ती असेल तर त्या फोटोचा फोटोची तुम्हाला या दिवशी सर्वप्रथम पूजा करून घ्यायची आहे. फुलं, फळं, तांदूळ, धूप, दीप, सुगंध, लाल चंदन इत्यादी गोष्टी आपण त्या फोटोला कार्तिकेय स्वामींना अर्पण करायच्या आहेत. आणि असं मानलं जातं की भगवान कार्तिकेयाला मोराचं पीस अर्पण केल्यानं ते आपल्यावरती लवकरात लवकर प्रसन्न होतात, कारण भगवान कार्तिकेयाला मोराची पिसं खूप आवडतात. यातलं काहीच करता आलं नाही तरी कार्तिकेय स्तोत्राचं पठण तरी तुम्ही अवश्य करावं. तर मैत्रिणींनो, या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठून आपण स्नान वगैरे करून या पूजेला सुरुवात करायची आहे. ही पूजा अतिशय साधी आणि सोपी अशी असते. या दिवशी तुम्हाला दिवसभर उपवास करायचा असतो. उपवास करायचा आणि दिवसभर आपण व्रतस्थ राहायचं आणि या भगवान कार्तिकेयांची पूजा करायची असते. त्याच्यानंतर षष्ठी स्तोत्र दररोज वाचायचं असतं. तर तुमच्या मनामध्ये जर असेल पुत्रप्राप्ती व्हावी किंवा मुलांना दीर्घायुष्य लाभावं, मुलांचं अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, यासाठी तुम्ही तुमच्या घरामध्ये घरातील महिला किंवा पुरुषांनी कोणीही हे व्रत केलं तरी चालतं. फक्त एकच आहे की तुम्हाला दररोज नित्यनियमाने हे स्तोत्र वाचणं गरजेचं आहे.
तर अशा प्रकारे या दिवशी जी कोणी व्यक्ती स्कंदषष्ठीच्या दिवशी हे व्रत करेल त्या व्यक्तीच्या मनातील सर्व इच्छा तर पूर्ण होतातच आणि त्याचबरोबर त्यांना पुत्रप्राप्ती हवी असेल तर तीसुद्धा या दिवशी होणार आहे. त्यामुळे प्रत्येक माझ्या मैत्रिणींनी हे व्रत करायला विसरायचं नाही. चला तर मग आजची ही माहिती इथेच थांबवते आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.